स्वराज्याचे संकल्पक राजे शहाजीराजे, जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न उभं राहिलं त्या राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, ज्या देखण्या वारसदाराने हे देखणं स्वप्न सत्यात उतरवलं ते राजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्या देखण्या वारसदाराने हे स्वराज्य आपल्या खांद्यावरती पेललं ते राजे संभाजीराजे, मायभूमीच्या या मराठमोळ्या वारसदारांना ज्यांनी स्वराज्याची भूमी परकीय पारतंत्र्याच्या जोखड्यातून मुक्त केली त्यांना कृतज्ञतापूर्ण नतमस्तक होते. माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं हा समानतेचा संदेश या ऐतिहासिक पवित्र क्रांतीभूमीतून दिला गेला. ते भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्तक होते, ज्यांचं जीवन म्हणजे हिंदुस्थानावरील जिवंत भाष्य आहे, ज्यांचं जीवन म्हणजे हिंदुस्थानावरील जिवंत भाष्य आहे, ज्यांचे वर्णन करताना महाराष्ट्रातील मराठी माणूस थकत नाही, ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करते. महाराष्ट्राचे लाडके कर्तृत्ववान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, युवा सेनेचे प्रमुख डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, जनतेसाठी अहोरात्र आपला देह चंदनासारखा झिजवणारे, चोवीस तास गोरगरीब जनतेच्या हाकेला ओ देणारे हृदयस्थ नेतृत्व शिवसेना पक्षाचे उपनेते आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब, युवकांचे प्रेरणास्थान युवकांचे प्रेरणास्थान युवासेना महाराष्ट्र राज्य कोर कमिटीचे सदस्य विकास शेठ गोगावले साहेब. एका यशस्वी पुरुषामागे एका यशस्वी स्त्रीचा हात असतो. आमदार भरतशेठ गोगावलेंच्या विशाल कर्तृत्वाची सावली माय माऊली सुषमा काकी गोगावले, तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या माता भगिनींनो, आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची भवानी तू, विधात्याच्या नवनिर्माणाची कलाकृती तू, विधात्याच्या नवनिर्माणाची कलाकृती तू. एक दिवस तरी स्वतःच्या अस्तित्वाचा साजरा करत जागतिक महिला दिनानिमित्त व्यक्त होण्यासाठी आज मी या ठिकाणी उभी आहे. ही भूमी नेमकी कुणाची? बिनभिंतींच्या पाठशाळेत निरक्षर मराठ्यांना स्वराज्याचे धडे देणाऱ्या मासाहेब जिजाऊंची, मेरी झाशी नहीं दूंगी म्हणून एकटी इंग्रजांशी लढणाऱ्या झाशीच्या राणीची, सुरकुतलेल्या चेहऱ्यावर देखील मातृत्वाचे वात्सल्य दिसणाऱ्या मदर तेरेसांची, स्त्री शिक्षणाचा जागर करणाऱ्या सावित्रीबाई फुलेंची.
दिवस रात्र आपल्या भरत शेठ यांच्या यांच्या पाठीशी उभी राहून जनतेसाठी कटिबद्ध राहणाऱ्या सुषमा काकी गोगावले यांची ही भूमी आहे. आज मुलींना ज्याप्रमाणे कपडे कसे घालायचे, कपड्यांचे भान कसे ठेवायचे हे सांगितलं जातं ना, त्याचप्रमाणे प्रत्येक मुलाला मुलीकडे कोणत्या नजरेने बघावे, कसे बोलावे हे देखील सांगितलं जाणं गरजेचं आहे. नॅशनल ब्युरो क्राईमच्या रिपोर्टनुसार दर मिनिटाला एका स्त्रीवर अत्याचार होतात, दर सात मिनिटाला वस्तू बाजारात विकतात अशी एक स्त्री विकली जाते. दिल्लीतल्या निर्भया प्रकारानं स्त्रीच्या अब्रूची लष्करे वेशीवर टांगली गेली, मग देवळात देवासमोर जोडला जोडले जाणारे हात अन्यायाविरुद्ध का उठत नाहीत? एकीकडे महिला सक्षमीकरण आणि महिला सबलीकरणाच्या गोष्टी केल्या जातात, मग स्त्रीच्या सुरक्षेचा जागर कधी होणार? आज समाज सुशिक्षित झाला आहे, परंतु खऱ्या अर्थानं सुसंस्कृत होणं गरजेचं आहे. अहो, ज्या भूमीमध्ये एका शेतकऱ्याच्या मुलीवर अत्याचार केल्यामुळे शिवरायांनी रांझ्याच्या पाटलाचा एक हात आणि एक पाय कलम करून टाकला, त्याला चौरंग करून टाकले, बेलावडीच्या मल्लायका देवीवर झालेल्या स्त्री अत्याचारामुळे सखुजी जाधव सारख्या आपल्या मेवण्याचे डोळे काढले, त्या भूमीमध्ये स्त्रियांवर अत्याचार होतात. कुठे नेऊन ठेवला हा महाराष्ट्र, कुठे चाललाय आपला देश? प्रगती निश्चितच झाली पाहिजे. सुशिक्षित होण्यापेक्षा सुसंस्कृत व्हा, स्त्रियांवर स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला, तर स्त्री मोठी होईल, तर जगही मोठे होईल. मध्यंतरी सोशल मीडियावरती एक पोस्ट व्हायरल झाली होती. ती पोस्ट अशी होती की एका चिमुकल्या नातीनं आपल्या आजीला एक प्रश्न विचारला, काय गं आजी, ही स्त्री शक्ती म्हणजे नेमकं काय असतं? मी वाचतीये, टीव्हीवर ऐकतीये, स्त्री सबलीकरण, नारी शक्ती म्हणजे नेमकं काय? त्यावेळी सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्यानं आणि मोतीबिंदू झालेल्या डोळ्यानं त्या आजीनं आपल्या नातीला दिलेलं उत्तर हे अतिशय समर्पक होतं. ती आजी आपल्या नातीला असं म्हणतीये, अगं स्त्री शक्ती म्हणजे काय? स्त्री म्हणजे काही वेगळं नसतं, स्त्री सुद्धा एक मनुष्यच असते, स्त्री सुद्धा एक मनुष्यच असते, तिला पण तिचे आयुष्य असते. स्त्री सुद्धा एक मनुष्यच असते, तिला पण तिचे आयुष्यच असते. तुडवली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते, तान्या बाळाची नीज असते, कडाडली तर वीज असते आणि तिच्याच गर्भात साऱ्या देशाचं बीज असते. स्त्री ही एक शक्ती असते, स्त्री ही एक शक्ती असते. अहो, चंद्रावर पाऊल ठेवून हा हिंदुस्तान जगासमोर फार सुंदर दिसतो असे सांगणारी कल्पना चावला या जगासाठी आयुष्य देऊन गेली. तिला या मातीवरती पाय ठेवता आला नाही, मात्र देशाची अपात कीर्ती जगामध्ये उमटवणारी स्त्री ही धाडसी होती. पहिली महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, पहिली महिला शिक्षिका आनंदीबाई बेन, पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी, स्त्रियांसाठी शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणारा सावित्रीबाई फुले, या हिंदुस्थानच्या मातीमध्ये आपल्या कर्तृत्वाच्या पाऊलखुणा उमटवणाऱ्या अहिल्यादेवी होळकर, शिक्षण असो, समाजकारण असो, राजकारण असो, इतिहास असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रीने आपले कर्तृत्व उमटवलेले आहे.
आज असे एकही क्षेत्र नाही जिथे स्त्रीने आपले स्वतःचे अस्तित्व सिद्ध केलेले नाही. अहो, या मातीतला इतिहासच स्त्रीच्या पराक्रमाची आणि कर्तृत्वाची सारत देतो. यत्र नारी यस्तो पूज्यते यत्र वसंते देवताः या श्लोकाप्रमाणे प्रत्येकाने स्त्रीचा आदर करायला शिक शिकले पाहिजे. स्त्रीचा अनादर आणि अपमान न करता स्त्री तिचे कर्तृत्व आणि अस्तित्व स्वीकारा. आज थेंबा थेंबातून येथे कर्तृत्वाचा सागर व्हावा. आज थेंबा थेंबातून येथे कर्तृत्वाचा सागर व्हावा. विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. आज इतिहासच सांगतो आहे आमच्या स्त्रीनेच शत्रू तुडविला. आज इतिहासच सांगतो आहे आमच्या स्त्रीनेच शत्रू तुडविला. राणी लक्ष्मीबाईंनी झाशीचा किल्ला जळविला. महा जिजाऊंनी शिवबा घडविला. जिजाऊंनी शिवबा घडविला. महाराणी ताराबाईंनी याच महाराष्ट्राच्या भूमीत औरंगजेब रडविला. याच महाराष्ट्राच्या भूमीत औरंगजेब रडविला. स्त्री ही जिव्हाळ्याने पाहिली तर बहिणीची छाया देते, लहानग्या बाळाला आईची माया देते. तिच्याशी जे पण कोणी नडते त्याला ती वाघिणीसारखी फाडते. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, नव्या युगाची नवी शिखरे सर करेल आमची एकी. नव्या युगाची नवी शिखरे सर करेल आमची एकी. पुन्हा नव्याने भारत घडवू आम्ही सावित्रीच्या लेकी. पुन्हा नव्याने भारत घडवू आम्ही सावित्रीच्या लेकी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.